काही गोष्टीची एक सुरुवात असते, एक शेवट असतो. ती गोष्ट सुरुवातीपासून शेवटापर्यंत जाण्यासाठी अनेक माणसांचे हात कारणीभूत असतात, अनेक माणसं कारणीभूत असतात. एखाद्या गोष्टीचा वारस हा पुढे जात असताना तो केवळ एका व्यक्तीला, एका कुटुंबाला, एका समूहाला नाही, तर संपूर्ण समाजाला पुढे नेत असतो. आणि या वारशामुळे समाजाचा फायदा झाल्याची किंवा समाज प्रवाही असल्याची, अर्थातच घराणेशाही श्रेष्ठ किंबहुना सर्वश्रेष्ठ असल्याची उदाहरणं या समाजात आपल्याला बघायला मिळतात. नमस्कार, मी कोड क्रमांक एक आज घराणेशाही श्रेष्ठ या बाजूने बोलते. मुळात घराणेशाही या विषयावरती माझं मत मांडत असताना एका विशिष्ट विषयाला धरून मला बोलता येणार नाही, कारण घराणेशाहीचा जन्मच तेव्हा होतो जेव्हा घराणेशाहीला पूरक असं वातावरण या समाजामध्ये निर्माण झालेलं असतं. सर्वसामान्य जनतेचा विचार करता त्या पदावरती खंबीरपणे बसू शकेल आणि ती जबाबदारी आपल्या खांद्यावरती पेलू शकेल असं ज्यावेळी दुसरं कोणीही नसतं त्यावेळी त्याच वंशातला एखादा वंशज हा सर्वसामान्यांच्या मतानुसार त्या गादीवरती बसतो. मग राजकारणातला असो, संगीतातला असो, शिक्षणातला असो किंवा अन्य विभागातला कार्यांचा आणि विचारांचा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीने अवलंबन करणं म्हणजे खरी घराणेशाही आहे. केवळ कुठल्या तरी गोष्टीच्या नावावरनं जर आपण आळाखे बांधून मोकळे होणार असू तर हे सुज्ञ किंवा समाज प्रवाही असण्याचं लक्षण नाही. सध्या आपल्याला प्रवाही बनायचंय. सध्या समाजामध्ये घराणेशाही वाईटच असते हे बऱ्याच जणांनी सिद्ध केलं, परंतु घराणेशाहीचं स्वरूप जसं व्यापक आहे तसंच ते ऐतिहासिक आहे. अगदी जर उदाहरण द्यायचं झालं तर मंगेशकर घराण्याच्या तीन पिढ्या ह्या संगीतानं समाजप्रिय झाल्या. उद्योग क्षेत्रात टाटा व अंबानी यांच्या समूहाने आणि वारशाने शंभराहून अधिक वर्षांची यशाची शिखरं पादाक्रांत केली. आयुर्वेदिक क्षेत्रात प्रभाकर महाराज सरदेशमुख यांच्या सात पिढ्या आयुर्वेद, ज्योतिष, संगीत या वारशानं चालत आल्या. इथे काही काही जणांनी शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजीराजे यांचा देखील उल्लेख केला, पण मला आवर्जून सांगावंसं वाटतं की स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ही सगळी देखील एक घराणेशाही आहे.